काही खराब होत नाही आपली साडी. तर अशा प्रकारे आज काय शिकवलं भावेश?
आज काहीच नाही.
काहीच नाही? का बरं?
रोज काहीच नाही शिकवत.
अ का बरं आता?
रोज काहीच नाही शिकवत. आणि डान्स प्रॅक्टिस चालू आहे.
हो का?
पण तो माहित नाही.
मग आता त्याचा प्रोग्राम कधी आहे?
फर्स्ट फेब्रुवारी का सेकंड फेब्रुवारी, नाही थर्ड फेब्रुवारी.
हो का? हो का? मग डान्स नाही राहणार म्हणून तो आता पेपरचा अभ्यास करावा लागेल.
दादा आहे ना.
पेपर, कारण मग डान्स नंतर पेपर राहील.
नाही.
हं.
हो हो.
यार माझं कमेंटचं दिसत नाही आहे का कोणाला? कमेंट नाही करत आहे यार. हाय तरी करा, म्हणजे कळन ना. म्हणजे मला समजत नाही आहे की माझं सेटिंगमध्ये काही प्रॉब्लेम झाला आहे का. रिंग लाईट घ्यावं लागते आपल्याला.
माझा चेहरा नाही दाखवणार.
रिंग लाईट नाही ना, हे अंधार अंधार दिसते सगळं. उजेड पाहिजे.
रिंग लाईट पागल झाली आहे का?
असं बोलत असते का?
तर किती महाग आहे ते, कसं भेटन, कसं भेटन कसं ते आपल्याला?
नाही काय मग काय आहे त्याच्यात? आणायचं मार्केटमधून.
किती महाग राहते ते. पप्पा घेऊ तरी देईन का?
मी घेईल ना पप्पा काय.
S S T.
हाय, हॅलो, नमस्कार. चल मी एक उखाणा घेऊ का?
म्हणजे
कोणी काही कमेंट नाही करत आहे. एक उखाणा घेते मी मस्त.
म्हणजे
घेऊ?
घे घे.
घेऊ? कमेंट तर केली पाहिजे कोणी. <laughs> उखाणा म्हणजे उखाणा उखाणा एक असं म्हणजे हे राहते थोडस रायमिंग आणि शायरी नाही त्याच्यामध्ये आपल्या पती पतीचं म्हणजे मिस्टरचं नाव घ्यावं लागते.
उखाणा म्हणजे हे का शायरी सारखं? शायरी. आ लास्ट ते
हम्म. हा, थोडस रायमिंग राहते त्याच्यामध्ये आणि छान वाटते नाव.
समजलं मला. म्हणजे समज समजलं पाहिजे असं.
हा,
समजलं समजलं.
घेऊ का मग उखाणा घेऊ?
घे, घ्यायचं असं
घेऊ?
घे.
येईल का मला?
कधी म्हटलंय?
घेते हा. कोणाला येईल तर ते. हा. अंगणात होती तुळस, अंगणात होती तुळस, तुळशीला होत्या मंजुळा. अंगणात होती तुळस, तुळशीला होत्या मंजुळा आणि
पण जुळलं का?
मंजुळा वाहते कृष्णाला. अंगणात होती तुळस, तुळशीला होत्या मंजुळा, मंजुळा वाहते कृष्ण भगवानाला आणि रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य लाभो मला. असं वाटलं उखाणा? छान आहे, छान आहे का?
हो, छान तर आहे पण.
छान वाटलं तुला?
हो, ठीक ठाक आहे.
ठीक ठाक.
नाही, आता तेच म्हणू शकतो.
What is this? काय
तेच म्हणू शकतो आता काय.
चांगलं नाही भावेश, असं नाही.
अगं आहे, छान आहे, छान आहे, पण
इन्स्पिरेशन द्यायचं त्याला आठवायला किती हे लागते मग.
कसे करताय रे तुम्ही लोक असं? पाच मिनिटात एकदम असं डोकं डोक्यात येऊन जातं तुमच्या. कसे करता काय समजत नाही. What are important means of earning a living?
Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth.
Answer.
मला कमेंट नाही दिसत आहे. Remember to guard your privacy and abide your community guideline. तर हे का बरं दिसत आहे मला समजत नाही आहे. कमेंटचं काय प्रॉब्लेम झाला आहे का? थांबून जा, मी इथे सेटिंगमध्येच जाते. प्लीज व्हिडिओला लाईक करा, जे पण कोणी जुळले असतील त्यांनी.
बिलकुल.
एक मिनटं बघतेस.